राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
भूमी टॉवर सेक्टर 36 कामोठे येथे नवीन वर्षाचे स्वागत कार्यक्रमाचे आयोजन मंगळवार दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी रात्रीच्या वेळेत करण्यात आले होते. सांस्कृतिक कार्यक्रममध्ये मुलांचे डान्स, गाणे, खेळ पाहत आनंद घेतला. तसेच 6 वर्षे बालिकेने टॅटूचा एक स्टॉल लावला होता. यामधून मुलांना पैशांची देवाणघेवाण कशी होते हे मुलांना पाहावयास मिळाले व व्यावहारिक ज्ञान मिळाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ भावना सरदेसाई यांनी केले. डॉक्टर सौ ज्योती काळंगे यांनी आयोजनात हातभार लावत मुलांच्या शांततेचे नियोजन आखण्यात आले. भूमी टॉवरमधील कुटुंबांनी एकत्र येत विविध गरमागरम पदार्थांचा आस्वाद घेतला. 12 वाजता केक कापत नवीन वर्षाचे स्वागत करत हे वर्ष सर्वांना चांगले जाऊ दे अशा शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रम वर्षानुवर्षे पुढे साजरे करत राहू असे मत सोसायटी कार्यकारिणी सदस्यांनी व्यक्त केले. सर्व सुविधायुक्त भूमी टॉवरमध्ये राहणारे सर्व कुटुंबे हे भारतातील विविध प्रांतातील व विविध जाती धर्माचे लोक हे आनंदात व एकात्मतेने राहत आहेत. नववर्षाचे स्वागत कार्यक्रमाच्या आयोजनात अध्यक्ष कारभारी गायकवाड, सेक्रेटरी विलास काळंगे, सुब्रमण्यम व कमिटी मेंबर झा, केडिया, अय्यर, साळवी यांनीही सहयोग दर्शविला. महिला कमिटी सदस्या सुषमा काळंगे, भावना सरदेसाई, अनिता साळवी, अपर्णा सुब्रमण्यम, तुहिना मुखर्जी यांचाही कार्यक्रम आयोजन सहयोग लाभला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kamothe, Panvel.
2025 ये साल सभी को खुशी और आनंद का जाए. Happy, healthy and wealthy 2025 year. Wish you the all happy new year, happy new year to all. Thank you.
आपण आहोत कामोठे या ठिकाणी. 2024 या वर्षाला निरोप देताना ही भूमी टावरची सगळे मंडळी, सगळे कुटुंब या ठिकाणी पार्किंगमध्ये येऊन नवीन वर्षाला 2025 या वर्षाचं स्वागत करण्यासाठी एक स्नेहभोजन असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सगळे एकत्र आले आहेत. आपण जाऊया चेअरमन यांच्याकडे. सर, काय सांगाल, आपल्या सोसायटीमध्ये भूमी टावरमध्ये सगळे कुटुंब एकत्र येऊन नवीन वर्षाचं स्वागत करत आहात, कशा प्रकारचा आनंद आपण व्यक्त कराल?
नमस्कार, मी के. एम. गायकवाड, चेअरमन, भूमी टावर. आमची जी सोसायटी आहे ती पूर्ण इंडियाचं प्रतीक आहे. इथे सर्व कास्ट, जाती, धर्म आणि पूर्ण भारतातले कुटुंब राहतात आणि सगळे गुण्यागोविंदाने सगळ्या लोकांचा व्यवस्थित चालू आहे. आणि आमची जी कमिटी आहे, मिस्टर कलंगे सेक्रेटरी, मिस्टर सुब्रमण्यम खजिनदार जहासाहेब, कमिटी मेंबर, बाकी इतर सर्व लोक, सर्वांचं सहकार्यामुळं आमचं हे कुटुंब अगदी व्यवस्थित चालू आहे.
या ठिकाणी चेअरमन सरांनी सांगितलेलं आहे की ही जी भूमी टावरची सगळी कुटुंब एकत्र येतात, हे सगळं हा त्यांचा परिवार आहे. आणि आपण जाऊया सेक्रेटरीकडं. कशा प्रकारचं हे नवीन वर्षाचं आपण सेलिब्रेशन किती वर्षापासून करत आहात आणि आजचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी पाहायला मिळालं का, ह्या सोसायटीत राहणारी जी लहान मुले आहेत त्यांच्या एक आत्मविश्वास वाढावा, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या सोसायटीने पुढाकार घेतलेला आहे. कशा प्रकारचं आपण मत व्यक्त कराल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या भूमी टावर सोसायटीमध्ये हे तिसरं वर्ष आहे न्यू इयर सेलिब्रेशनचं. आम्ही प्रत्येक वर्षी प्रोग्राम ठेवत असतो. काही वेळेला मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यामुळे आम्ही जो डिनरमध्ये जो ह्या वेळेला पूर्ण बदलाव केलेला आहे, एक वेगवेगळे स्टॉल्स लावून सर्व व्हरायटी पद्धतीचे खाद्यपदार्थ लोकांना स्वाद घेता यावा अशा पद्धतीने नियोजन केलेले आहे. तसेच आपल्या मुलांच्यासाठी, सोसायटीच्या मुलांच्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे की मुलांची मनातली असणारी भीती निघून जाते आणि मुलं ह्या स्टेजवरून चांगल्या चांगल्या कॉम्पिटिशनमध्ये पुढे उतरत असतात. तसेच आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक कार्यक्रम, आम्ही खेळायचे, योगा, आमच्या इकडे स्विमिंग पूल्स आणि इतरही काही फॅसिलिटी आहेत, त्या सर्व आम्ही मुलांचा प्रत्येक वर्षी छोटे मधून मधून इव्हेंट्स करत असतो. आणि आमच्याकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे कमिटीची एक युनिटी आहे, त्याच्याबरोबर कल्चर कमिटी, हे सगळे जे पण काही इव्हेंट्स आहेत ते आमची कल्चर कमिटी मॅनेज करत असते. आज A1 anchoring असू द्या, मुलांचे गाणे बसवण्याचे असू द्या, मिसेस सरदेसाई, मिसेस सुषमा कलांगे, अपर्णा सुब्रमण्यमजी, मिसेस तुहिनाजी, हे सब मिसेस साळवी, ह्या सगळ्या आमच्या ज्या कल्चर कमिटीच्या आहेत नेत्या, त्या पूर्णपैकी हिरिरीनं भाग घेतात आणि त्यामुळे आमचंही टेन्शन कमी होतं. तसेच आमचे गायकवाड साहेब, सुब्रमण्यमजी, जहाजी, अय्यरजी, दोनों अय्यर, केडियाजी, शेट्टी जी, बाकी जो हमारे कमेटी ऑल मेंबर्स, इन लोग भी सबका सब मतलब हाथ हमें लगता है और सबका कोऑपरेशन से ही ये सब कार्यक्रम चलते रहता है. तो मैं इसलिए आपका भी धन्यवाद करता हूँ और मैं सोसाइटी मेंबर का भी मैं धन्यवाद करता हूँ.
सेक्रेटरीने यांनी या ठिकाणी सांगितलं का यांना ह्या कमिटीच्या सदस्यांना, महिला सदस्यांचा चांगल्या प्रकारे हा सपोर्ट आहे. सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत त्यामध्ये ते हिरिरीने भाग घेऊन सगळ्या सोसायटीचं विविध फंक्शन असतील ते राबवत असतात. आणि अशा प्रकारे हे कुटुंब, ही भूमी टावर जे असेल, हे एक परिवार बनलेला आहे आणि कलागुणांना वाव देत मुलांना एक आत्मविश्वास वाढण्यासाठी त्यांचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं असतं. आपण जाऊया ताईकडे. ताई, काय सांगाल, आपली भूमी टावर सोसायटी आहे, कशा प्रकारचं महिला पुढे येऊन हे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आपण राबवत असता आणि मुलांसह, ज्येष्ठांसह आणि युवा पिढी सगळेच याच्यात हिरिरीने भाग घेऊन एक ही भूमी टावर एक आगळी वेगळी सोसायटी म्हणून पाहायला मिळते, काय सांगाल?
जसं की भूमी टॉवर अशी सोसायटी आहे की अख्खा भारत याच्यात बसतो. प्रत्येक प्रांताचे, जाती धर्माचे सगळे व्यक्ती इथं आहेत, सगळे जाती धर्माचे लोक इथे राहतात म्हणून आणि सगळ्यांमध्ये एकी आहे आणि हिरिरीने सगळेच लोक प्रत्येक कार्यक्रमात भाग घेत असतात. प्रत्येक कार्यक्रमामध्ये पुढाकार घेऊन सहायता करत असतात, मदत करत असतात आणि लहान मुलं खूप आनंदाने याच्यात सहभागी होऊन त्या खूप छान तयारी करून प्रत्येक कार्यक्रमाची प्रस्तुती देत असतात. तसेच मॅनेजिंग कमिटी, कल्चरल कमिटी हे पण एकमेकांना सहाय्य करून सगळे कार्यक्रमांची खूप छान प्रस्तुती देत असतात. आणि तसंच आमचे भूमी टॉवरचे सगळे जे रहिवासी आहेत त्यांचं सगळ्यांचंही खूप छान कॉपरेशन असतो. ज्यावेळेस आम्ही त्यांना बोलवतो त्यावेळेस ते सगळे हजर असतात आणि पाहिजे ती मदत आणि शक्य ती मदत ते आम्हाला करत असतात. त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. Thank you so much. Happy new year.
या ठिकाणी ताईंनी सांगितलंय का ह्या सोसायटीमध्ये सगळे धर्माचे, सगळे प्रांताचे भारतवासीय हे एकत्र येऊन या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. ह्या सोसायटीमध्ये एक एकता या ठिकाणी दिसून येते असं त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. ताई, आज वेगवेगळे पदार्थ गरमागरम सगळे सोसायटी मुलं असतील, ज्येष्ठ असतील, महिला असतील, सगळे गरमागरम आस्वाद घेत आहेत आणि एक नवीन वर्षाचा एक आनंद प्रत्येक चेहऱ्यावरती दिसत आहे. काय सांगाल, 2024ला आपण निरोप देत आहात आणि 2025ची आपण सेलिब्रेशन करत आहात, कशा प्रकारचा आनंद व्यक्त कराल?
आनंद तर व्यक्त मुलांमुळे जास्ती होतो आणि रोजचं काय, घरात रोजच पोळी आणि भाजी खातात सगळेजणं, म्हणून यावेळेला आम्ही असं की वेगळे वेगळे पदार्थ ठेवलेले आहेत, त्यामुळे लोकांना खूप आवडले आणि सगळे मुलं लहान मुलांपासून सगळे एन्जॉय करत आहेत खाणं.
या ठिकाणी बघितलं मी की टॅटूकडं मुली जास्त आकर्षित होतात, टॅटू काढण्याकडे त्यांचा एक कल दिसून आला आणि एक आकर्षक टॅटू आज त्यांना त्यांच्या हातावरती पाहायला मिळाले. एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. सोसायटीनं खूपच आगळं वेगळं नियोजन केलं, काय सांगाल?
ती माझी नातच आहे तनिष्का. तिच्या मनात आलं की मला काहीतरी करायचं आहे यावर्षी, तर म्हणून तिला एक आम्ही सपोर्ट आणि दुसरं कसं एक व्यवहार ज्ञान वाढतं मुलांचं, पैसे देणे घेणे आणि हिशोब ठेवणे हे सगळं कळावं मुलांना, म्हणून तिच्यासाठी आम्ही हा एक नवीन प्रयोग केलेला आहे.
छोट्यातल्या छोट्या मुलांनी आज स्टेज परफॉर्मन्स केला, अतिशय अँकरिंग पण छान चालू होतं, मुलं पण आत्मविश्वासाने डान्स करत होती. काय मुलांकडून एक भावी पिढी एक स्वतःचं एक गुणवत्ता सिद्ध करण्याची पात्रता त्यांच्या सोसायटी निर्माण करते, काय सांगाल त्या?
काय आहे, या मुलांना स्टेज डेअरिंग येतं मुख्य म्हणजे, आणि चार लोकं उभी राहिली की मुलं घाबरतात. त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी हा प्रयत्न करतो की त्यांचा स्टेज डेअरिंग यावं त्यांच्यामध्ये आणि मुलं चांगले हिरिरीने भाग घेतात त्याच्यामध्ये, त्याचाच आनंद आम्हाला सगळ्यांना आहे.
मुलांचं आत्मबल वाढावं या दृष्टीने शाळा प्रयत्न करतात, पण या ठिकाणी सोसायटी प्रयत्नशील आहे. अतिशय कार्यक्षम सोसायटी म्हणावी लागेल आणि विविध प्रांतीय, विविध जाती धर्माचे लोक या सोसायटीमध्ये राहतात. सर, क्या बताएंगे, आज के जो 2025 जो अभी आने वाला है, उसका स्वागत, फैमिली एक साथ आके एक स्नेह भोजन, एक सांस्कृतिक कलात्मक सब लोग आके यहाँ पे आनंद लेके 2025 का सेलिब्रेशन होगा, क्या बताएंगे सर?
सबसे पहले तो मैं भूमि टावर के सभी रहिवासियों को बहुत बहुत हार्दिक अभिनंदन देता हूं आने वाले साल के लिए और पूरे मैनेजिंग कमेटी की तरफ से हमारी जो कल्चरल कमेटी है, इन महिलाओं को भी मैं प्रेरित करता हूं और बहुत बहुत धन्यवाद देता हूं इसमें जुटने के लिए. हर साल की तरह ये हमारा 13वां साल है. आने वाला मंगलमय साल सबके लिए रहे. हमारे यहाँ सभी प्रांत के, सभी जाति के, सभी विषय के लोग हैं. एक कॉस्मोपॉलिटन फैमिली की तरह हम लोग यहाँ रहते हैं. कोई भेदभाव नहीं है. पूर्णतः हम लोग यहाँ आनंद करते हैं और हर एक त्यौहार मिलजुल कर मनाते हैं.
यहाँ पे सर ने सबको नया साल की शुभकामनाएं दे दी है और महिलाओं को यहाँ पे जो सब कल्चर के प्रोग्राम वो करते हैं, उनको भी धन्यवाद उन्होंने माना है. और ये फैमिली पूरा भारतवासी के जात, धर्म, प्रांत के लोग यहाँ पे रहते हैं, सबको उन्होंने शुभकामनाएं दे दी. सर, क्या बताएंगे, आपको सब बच्चे लोग, ज्येष्ठ लोग, सब महिलाएं एक साथ में आके गर्मा गर्म खाना के साथ में टैटू का आनंद लेते हुए बच्चे लोगों ने प्लेटफॉर्म आपका सांस्कृतिक प्रदर्शन किया, क्या बताएंगे इसके बारे में?
ये हर साल, जैसे बोला झा साहब ने बोला कि 13 साल से कर रहे हैं हम, तो हर साल सारे हमारे जितने रहवासी है नीचे आते हैं, सब मिलजुल के मनाते हैं. बहुत सारे कार्यक्रम मनाते हैं, जैसे गणपति का फेस्टिवल मनाते हैं हम, होली मनाते हैं, न्यू ईयर मनाते हैं. ऐसे सारे फेस्टिवल में सारे लोग भाग लेते हैं और बड़े मिलजुल के कार्यक्रम को एंजॉय करते हैं. जैसे देखा आप, सांस्कृतिक कार्यक्रम जो होता है वो सब बच्चे हैं, बड़े हैं, सब मिलके करते हैं और खूब आनंद उठाते हैं.
सर जी ने बताया, ये भूमि टावर के सांस्कृतिक यहाँ पे जो त्यौहार है, सब 13 साल से मनाते हैं और सब लोग मिलके आनंद लेते हैं. ऐसा ही आनंद 2025 में आगे के जो साल आएंगे, ऐसा ही भूमि टावर हैप्पीनेस बढ़ता रहेगा और नया नया साल हैप्पीनेस के साथ ये मनाते रहेंगे. और सर कुछ बताना चाहते हैं, क्या बताएंगे सर?
रंगारंग कार्यक्रम तो यहाँ होता ही है और सबसे पहले मैं Adarsh Majha team को भी बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद देता हूँ हम लोगों को कवर करने के लिए. अपनी नवी मुंबई में भूमि टावर कोऑपरेटिव सोसाइटी कामोठे के अंदर में नंबर 1 सोसाइटी है. तमाम सुविधाओं के साथ हम यहाँ मिलजुल कर परिवार के संग सभी कार्यक्रम आनंद करते हैं और आशा करते हैं कि भविष्य में भी इसी तरह का कार्यक्रम करते रहेंगे. Adarsh Majha team को तहे दिल से बहुत बहुत आने वाले नव वर्ष के लिए मंगलमय कामना करते हुए मैं मैनेजिंग कमेटी मेंबर राजन झा धन्यवाद देता हूँ.
सर ने बताया, ये सोसाइटी है पूरी सुविधा के साथ में यहाँ पे बनी हुई है और सब मिलजुल के ये आगे भी बहुत सारे सांस्कृतिक प्रोग्राम बनाते रहेगी. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Kamothe.